ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिलेस अडवून लुटणाऱ्या तिघांना अटक, 1,15,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोगनोळी अग्रण धुळगाव रस्त्यावर मोपेडवरून निघालेल्या महिलेला अडवून चाकूचा धाक दाखवून तिच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1.25 लाखाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.
अक्षय श्रीकांत पाटोळे, वय वर्ष 24, राहणार डफळापूर, तालुका जत. अमोल बाबासाहेब रुपनवर, वय वर्ष 22, राहणार नागज, तालुका कवठे महांकाळ. किसन लक्ष्मण नरळे, वय वर्ष 22, राहणार घोरपडे, तालुका कवठे महांकाळ अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. कवठे महांकाळ तालुक्यात कोगनोळी येथील दीपाली मगर या महिलेला दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सकाळी मोपेडवरून जाताना अडवून तिला चाकूचा धाक दाखवून तिच्याकडील दागिने लंपास केले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक विशेष पथक निरीक्षक शिंदे यांनी तयार केले होते. या पथकाला शस्त्राच्या धाकाने लुटमार करणाऱ्या चोरट्यांना अटक करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. पथक मिरज परिसरात गस्त घालत असताना कवठे महांकाळ तालुक्यातील महिलेला चाकूचा धाक दाखवून तिच्याकडील लुटलेले सोने विक्री करण्यासाठी मिरजेतील बसस्थानक परिसरात येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने तेथे सापळा रचला. बसस्थानकाच्या पिछाडीस तिघे जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने सापडले. त्याबाबत कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कोगनोळी अग्रण धुळगाव रस्त्यावर महिलेला चाकूचा धाक दाखवून तिच्याकडील दागिने लुटल्याची कबुली दिली. त्याच्याकडील 1.25 लाख रुपये किमतीचे सोने जप्त करून त्यांना अटक करण्यात आली आहे. तिघांनाही कवठेमहांकाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, दीपक गायकवाड, आमसिद्ध खोत, अरुण पाटील, अमर नरळे, प्रकाश पाटील, अभिजित ठाणेकर, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.